नमस्कार, मी भागवत थेटे, राहणार गिरणारे, प्रोप्रायटर, नर्मदा कृषी सेवा केंद्र, Narmada fertilizers and agro agency, Girnare, तालुका जिल्हा नाशिक. मी trimbakraj agrotech या कंपनीचे 6 ते 7 वर्षापासून डीलर असून या कंपनीचा ऑथोराइज डीलर आहे आणि आम्ही यांचे सर्व शेती उपयोगी उत्पादन शेतकऱ्यांपर्यंत वेळोवेळी पोहोचवतो. तर मागच्या वर्षी या कंपनीच्या अस्मिका या प्रॉडक्टची आम्ही काही शेतकऱ्यांकडे ट्रायल घेतली होती. त्याचं काम होतं गर्भधारणा करणे, पानांमधून अन्नद्रव्य काडीमध्ये स्टोअर करणे. तर त्याचा खूप साऱ्या शेतकऱ्यांना फायदा झाला आणि ह्या वर्षी पण लोक ते मोठ्या प्रमाणात वापरत आहे. या प्रॉडक्टच्याच बाजूचे जे प्रॉडक्ट आहे या प्रॉडक्टसारखे, तर त्यापेक्षा याचे खूप अतिशय सुंदर रिझल्ट मिळाले आणि या प्रॉडक्टमुळे शेतकऱ्यांना खूप फायदा झाला. माल निघण्यामध्ये, गर्भधारणा, काडी मॅच्युरिटी, पानांना ग्रीनरी आणि महत्त्वाचं म्हणजे शेंडाबाळी करण्याचा खर्च वाचला. सर्व शेतकऱ्यांनी मी याचा वापर करावा अशी मी सगळ्यांना शेतकरी बांधवांना विनंती करतो. तसेच या कंपनीचे बाकीचे जे पॉप्युलर प्रॉडक्ट आहे, जे आम्ही 5-6 वर्षापासून विकतो, जे थ्रिपसाठी एक्सप्लोर असेल, घड निघण्यासाठी लॅविश असेल, त्यानंतर डिपिंगसाठी मॅरिटो, तर याचा तर शेतकरी वापर करतातच. पण अस्मिका या प्रॉडक्टचा आत्ताच्या सध्याच्या वातावरणात अवकाळी पावसामुळे जी गर्भधारणा होणार नाही त्यासाठी याचा सर्व शेतकऱ्यांनी वापर करून आणि आपल्या द्राक्ष बागेत याचा फायदा होईल, मी अशी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.